सोलापुरात रेड्यावर बसून अवतरले यम, माढा लोकसभेचा भरला अर्ज. माढा लोकसभा मतदारसंघात राजकीय हालचालींना वेग आला आहे. भाजपचे रणजितसिंह निंबाळकर विरुद्ध शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील असा थेट सामना येथे रंगणार आहे. आधी सोपी वाटणारी निवडणूक शरद पवारांच्या खेळीने भाजपला आव्हानात्मक झाली आहे. अशातच आता आणखी एक उमेदवार मैदानात उतरला आहे. सोलापुरात मराठा बांधवांकडून अनोखं शक्ती प्रदर्शन पाहायला मिळाले. मराठा समन्वयक रामभाऊ गायकवाड यांनी रेड्यावर बसून यमाची वेशभूषा करून आपला उमेदवारी अर्ज भरला. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
भरण्यासाठी चाललाय, काय मागण्या आहेत?
आमची एकच मागणी आहे की ह्या देशामध्ये जो बोकाळलेला भ्रष्टाचार आहे, काही लोकांमागे ईडी लावते ती ती भाजपमध्ये गेली की ईडी संपून जाती, काही लोकांमागे बिडी लावते ती ती वडायची झाली की कोण संपलेला असतो. आज शरद पवारचा पुतण्या अजित पवार फुटला चोरी लपवण्यासाठी, इकडं धैर्यशील मोहिते पाटील गेल्या वेळेला इकडं आणि आज तिकडं. आमचं एकच म्हणणं आहे, ह्या देशात राजकारण स्वार्थ म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करायला लागलेले आहेत. आमचं एक म्हणणं आहे की मराठा आरक्षण आम्हाला मिळलं पाहिजे आणि बोकाळ्याला बोकाळ्याला ही जी देशामध्ये बोकाळ्याला अर्थकारण आहे, अर्थकारण संपलं पाहिजे, गोरगरिबांना अर्थकारण मिळालं पाहिजे. ह्या राज्यातल्या सरकारला किंवा देशातल्या सरकारला आमची एकच विनंती आहे होती आणि आजही राहील की आता ही देवाला भेटते का नाही ती भेट, ही कुणाला सामान्य माणसाला भेटते का भेट नाही ती, ही फक्त आता शेवटचा टोक आहे यमदेवाचा आणि ही यमालाच भेटली म्हणून आम्ही यमाच्या गेटअपमध्ये इथं आलोय.
पुढे रणजित रणजित सिंह नाईक निंबाळकर आहेत, धैर्यशील मोहिते पाटील आहेत, कशा पद्धतीने त्यांना ह्या बाबतीत उत्तर देतात?
नेमकं आपल्या विरोधात विरोधात कोण असणार आहेत?
अहो मोहिते पाटला तर आम्हाला काय देणं घेणं, निंबाळकर तर काय देणं घेणं, आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे, ओबीसीतनं दिलं पाहिजे. आरक्षण देणारे लोक उद्या आज आज आजपर्यंत जरा थांबा, आजपर्यंत मोहिते पाटलाचा चुलता इजयशी होता की सत्तेत, त्याच्यानंतर हे हिंदूराव निंबाळकर होता की सत्तेत. मग समाज समाजात काम करणारी पोरं आहेत का नाही ती काय आहेत का नाही ती? मग समाजात काम करणाऱ्या पोराला कुठं उभा राहिलं पाहिजे. पण आमचं म्हणणं काय, समाजात बी राहू द्या, देशात जर कुणाला भेज असेल हे तर यमाला भेटली म्हणून आम्ही इथं आलोय. आमचं मराठा आरक्षण आणि बोकाळ्याला भ्रष्टाचार या दोनच विषयावरती आम्ही लोकसभेत जाणार आहे, आम्हाला बाकीचं काहीच माहित नाही.
पुढचे काय मुद्दे असणार आहेत लोकसभेचे तुमच्या?
आमचं मराठा आरक्षणासाठी आम्ही दिल्लीत चाललोय आणि बोकाळ्याला आरक्षण थांबवणे, एवढे दोनच मुद्दा आहेत आमचा, बाकी काय मुद्दा नाही आमचा.